बातमी राजकीय वर्तुळातूनच, तर भाजपसह दोन्ही शिवसेना आता स्वबळाच्या वाटेवर असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे भाजपसह दोन्ही शिवसेना या स्वबळाच्या वाटेवर आहेत. छत्रपती संभाजीनगर पालिका निवडणूक स्वबळावर लढणार असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे वॉर्डनिहाय बैठकांना आता सुरुवात देखील करण्यात आली आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या सगळीकडेच तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, संभाजीनगरमध्ये आता भाजपसह दोन्ही शिवसेना म्हणजे ठाकरेंची शिवसेना आणि शिवसेना हे स्वबळाच्या वाटेवर आहेत, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगर भाजप आणि शिवसेना यापूर्वी एकत्र असल्यामुळे त्या ठिकाणी निवडणूक जे आहे ते एकत्रित लढले होते. तब्बल बत्तीस वर्ष जे महानगरपालिकेवरती शिवसेनेने या ठिकाणी भाजपने सत्ता भोगवलेली आहे. मागील काही दिवसापूर्वी पाहिलं तर राजकारणा मोठी राजकारणामध्ये मोठी खळबळ उडाली होती. शिवसे शिवसेनेमध्ये जो आहे तो गट पडलेले, यामध्ये ठाकरे शिवसेना आणि शिंदेची शिवसेना असे वेगवेगळे जे आहे ते झाले होते. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन्ही शिवसेनासह भाजप देखील स्वबळावरती लढण्याची तयारी जी आहे ते दाखवत असल्याचे पाहायला मिळत आहे. आणि त्याच अनुषंगाने संपूर्ण पदाधिकारी जे आहेत छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेत भेटीगाठी आणि बैठका ज्या आहेत ते घेण्यास सुरुवात केल्याचे देखील पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता इच्छुक देखील कामाला लागल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अंकिता.
निश्चित विजय, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवाय.